निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील नागरिकांना सुंदर रस्त्यांची भेट का पैशाला चाट? निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील सर्व रस्ते चकाचक करण्याचा घाट घातला जात आहे. मात्र काही ठेकेदार त्यांच्या खालच्या ठेकेदारांना ठेका देऊन नागरिकांची घरपट्टीच्या स्वरूपात भरलेल्या पैशाला चाट लावण्याचे काम करीत आहे. अशा ठेकेदारांवर कठोरात कठोर कारवाई करीत त्यांची बिले अदा न करता त्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी साताऱ्यातील सर्वसामान्य जनता करीत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सातारा शहरातील रस्ते चकाचक बनवण्याचे आदेश लोकप्रतिनिधींनी दिले आहे. वास्तविक पाहता हे ठेके एखाद्या जाणकार ठेकेदाराला दिले असते तरी चालले असते, परंतु रस्त्याच्या मजबूतीकरणाकडे लक्ष द्यायला इथे वेळ कोणाला आहे? जे जाणकार ठेकेदार आहेत ते स्वतःच्या नावाने ठेका घेऊन काही कमिशनवर दुसऱ्या ठेकेदारांकडे काम देतात. ती ठेकेदारही सगळ्या कमिशनमधून स्वतःचे पैसे तयार करीत रस्त्याचे काम करताना फक्त आणि फक्त लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम करतात. बरे तर या ठेकेदारांच्या कामाची कोणतीही शहानिशा पालिका प्रशासनाकडून होताना दिसत नाही. क्वालिटी कंट्रोल हा विभाग म्हणजे साताऱ्यासाठी केवळ अंधश्रद्धा बनून राहिलेला आहे. कारण रस्त्याचे काम करताना कोणताही अधिकारी या रस्त्यांच्या क्वालिटीकडे लक्ष द्यायला हजरच नसतो. त्यामुळे ठेकेदारांचे फावते. मुरुम, क्रश सँड, खडी, डांबर यांच्यात घपला करून हे ठेकेदार सर्वसामान्यांनी घरपट्टीच्या स्वरूपात भरलेल्या पैशावर डल्ला मारतात. यांना जाब विचारला असता ते आबा, बाबा, मालक, आप्पा अशी काही नावे सांगतात. त्यामुळे पुढच्यांचे तोंडच गप्प होते. अहो, लाखो करोडो रुपये घालून मोठमोठे फ्लेक्स लावून यांच्या आशीर्वादाने इतक्या इतक्या लाख कोटींचे काम आम्ही करीत आहोत अशी प्रसिद्धी हे लोक करून घेतात, परंतु ज्या पद्धतीचा रस्ता व्हायला पाहिजे ती क्वालिटी मात्र दिसून येत नाही. साताऱ्यातील शाहूपुरी, शिवाजीनगर, गडकरआळी या परिसरात तर रस्त्यांचे फोटो काढून ते डायरेक्ट उपमुख्यमंत्री अजित पवारांना पाठवावेत अशी येथील नागरिकांची भावना आहे. कारण येथील रस्ते ज्या ठेकेदारांना देण्यात आले आहेत त्यांना रस्त्यातील किती समजते असाच प्रश्न निर्माण होतोय. त्यातच ज्या ठेकेदाराला अंतर्गत गटर दुरुस्तीचे काम दिले आहे त्याविषयी तर काय बोलावे. हे महाशय काम सुरू असताना कर्मचाऱ्यांना काही सांगण्याच्या भानगडीतच पडत नाही, कारण लक्ष असते केवळ पालिकेतील बिलांकडे. हीच थोडीफार वस्तुस्थिती सगळीकडेच आहे. मात्र जनता दूध खुळी नाही. जे ठेकेदार रस्त्याचे तसेच गटाराचे काम लोकांच्या सुविधांसाठी आहे ही मानसिकता ठेवून करीत नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई करायला लावून त्यांची बिले अडवून त्यांना काळ्या यादीत टाकण्यासाठीही शाहूपुरीकरांनी तसेच सातारकरांनी चंग बांधला आहे हे विसरून चालू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.